नमस्कार सगळ्यांना, मी छाया, CHHAYA'S COOKING & VLOGमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मार्केटमध्ये दुधी पण छान खूप मस्त मिळतात. आता बा खूप कोवळ्या कोवळ्या येत आहे. तर कोवळ्या कोवळ्या दुधीचे मस्त असे मला असे भन्नाट वडे करावं असं वाटलं, कारण की लहानपणी माझ्या आत्या आणून द्यायची तर मला खूप आवडायचे. तसं तर आमच्याकडे ते बाबा फरीद असल्यामुळे काही जमत नाही, तरी पण तब्येतीमुळे मी ते चालू केला होता. तर त्यासाठी मी छान असा दुधी आणला. मस्त अशा वातावरणामध्ये माझ्या गॅलरीतला हा जो व्ह्यू आहे तो व्ह्यू मस्त बघत बघत मी छान असा तो दुधी जो आहे, लौकी जी आहे ती छान अशी सोलली आणि मस्त त्याचा किस बनवला. तर आता मी तुम्हाला दाखवते. व्ह्यू झाल्यानंतर मी माझ्या कामाला लागले. मस्त व्ह्यू पण होता, वातावरण पण खूप छान ढगाळ होतं, खूप मस्त असं वाटत होतं आणि तिथेच बसावं असं मला वाटलं. भरपूर काही गोष्टी मी भाजी कापणं, भाजी साफ करणं, सगळ्या गोष्टी मी गॅलरीमध्ये करते, कारण की मस्त वाटते. तर इथे मी दोन दुधी मोठे मोठे घेतलेले होते, छान कोवळे होते दोन्ही पण. तर एक मी छान असा आता पहिले अशा आपल्या यांनी किसून काढायचा आहे. तर बसून मी छान असं त्याला कट केला आणि मस्त किसून घेतला. तर किसून झाल्यानंतर मग मी त्याला छान असं <clears throat> एवढा मोठा किस दुधी जेव्हा मी किसला तेव्हा किसता तर आलं मला, पण तेवढा मोठा दुधीचं जेव्हा मी किस काढायला गेली होती, जेव्हा मी ते किसणीवर जेव्हा किसत होती तेव्हा ते झाला नाही. त्याच्यामुळे मी त्याचा कट केला आणि त्याच्यानंतर मी त्याला केला. तर बोलता बोलता माझा तो दुधी पण छान असा किसून झालेला होता. मस्त असं मी किसला फटाफट फटाफट आणि त्याच्यानंतर मी तो पूर्णपणे छान स्वच्छ धुवून घेतला. धुवून घेतल्यानंतर मग मी ते परातमध्ये ठेवून त्याच्यानंतर त्याचा मी जो किस केला, तर असा माझा पूर्ण किसून झालेला आहे. आणि जे आपली ते किसणी आहे ती मी दोन्ही पण याला किसणीच म्हणतो, सोलणी वगैरे किंवा किसणी असं वेगळं काही नाव मी ठेवलेलं नाही आहे, दोन्हीला किसणीच म्हणते. त्याचे छिलटे आहे जे ते वरचे साल, ते सगळे साल काढून घेतले आणि मग मी छान असा लौकी जो आहे पूर्ण असा किसून घेतला. तर किसल्यानंतर त्याचा कलर जो असतो थोडासा चेंज होतो, कारण की तो काळा पडायला सुरुवात होते. पण त्याचं जेव्हा पाणी निघतं तर त्याचा छान असा हिरवा हिरवा अजून तो किस तयार होतो. तर याप्रमाणे मी किस पाडून घेतला होता अर्ध्या लौकीचा. आता अर्धी लौकी होती तो पण मी किस पूर्ण पाडून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मी सगळा किस एकदम रेडी केला आणि घरात आले, कारण की आता मला फटाफट रवडे बनवायचे होते. तर त्याच्यामुळे तर मी इथे आता छान त्याचं पाणी जे आहे ते एका कोपऱ्यामध्ये मी टाकला आणि पूर्ण किस आणि त्याचं पाणी जे आहे एक्सेस पाणी आपल्याला ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. ते मीठ वगैरे टाकून ठेवून असं काहीही प्रोसेस करायची नाही आहे. डायरेक्ट तिथं जे पाणी सुटतं तेवढंच पाणी आपल्याला काढायचं आहे आणि असा कोरडा किस आपल्याला बनवायचा आहे. तर याप्रमाणे मी सगळा किस आता छान असा बनवून घेणार आहे. तर इथे पूर्ण किस माझा रेडी झालेला आहे. बघू शकता पाणी किती काळं झालेलं होतं, काळा काळं पाणी निघतं त्याचं. आणि <clears throat> तिकडे तर मी प्लेटमध्ये ठेवून दिला होता किस. त्याच्यानंतर मला आता ठेचा बनवायचा होता. <clears throat> मी इथे सात ते आठ हिरवी मिरची, पाच ते सात लसूणच्या पाकळ्या, थोडंसं अर्धा चमचा जिरं आणि एक इंच आलं टाकून थोडंसं पाणी टाकून मी त्याचा ठेचा तयार केला. आणि मस्त असा ठेचा जो आहे खूप असा पेस्ट पण नाही करायचा होता आणि खूप असा जाडाबरडा पण ठेवायचा नव्हता. हा ठेचा माझा एकदम रेडी झालेला आहे. आता जो किस आहे तो मी पुन्हा चांगल्यावाल्या परातीमध्ये धुवून व्यवस्थित मी दुसऱ्या परातीमध्ये घेतला आणि तो पूर्ण असा मोकळा केला हाताने. तर असं पहिला आधी मोकळा करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये जे आपल्याला जिन्नस टाकायचे ते टाकायचे आहे. तर इथे मी आता छान तांदळाचंच पीठ वापरणार आहे. तुम्ही पण शक्यतोवर तांदळाचं पीठ वापरा. जर वाटत आहे की तांदळाच्या पिठाने पण तुम्हाला ते बाइंडिंग येत नाही आहे तर थोडंसं तुम्ही कॉर्नफ्लॉवर एवढं एवढं टाकू शकता, पण गरज नाही आहे. तांदळाच्या पिठानेच वडे खूप छान बनतात आणि बाइंडिंग पण खूप छान येतं. तर मी इथे जवळपास या वाटीने दीड वाटी तुमच्यासमोर मोजून मी हे पीठ टाकलेलं आहे. तर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पीठ त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा याचे पूर्ण पिठात खूप घोळून पण तुम्ही करू शकता. पण मी इथे मला ते किस जो आहे याचा तो असा दातामध्ये घ्यायचा आहे, म्हणजे आला पाहिजे अशा प्रकारेच आपल्याला ते पीठ घालायचं आहे. तर मी इथे दीड वाटी पीठ, त्याच्यानंतर पूर्ण ठेचा जेवढा मी केलेला होता मी, कारण की तेवढ्याच प्रमाणानुसार ठेचा केलेला होता. तुम्हाला जर ठेचा कमी टाकायचा असेल तर तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता किंवा ठेचा नाही टाकला तरी पण तुम्ही लाल तिखट हे वापरून करू शकता. त्यानंतर मी टाकली मस्त अशी हळद, मीठ आणि थोडासा ओवा आणि थोडीशी तीळ. एक दीड चमचा जवळपास तीळ होते, एक चमचा ओवा होता. मी तोंडानेच असं सगळं सांगून देत आहे प्रमाण. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वगैरे मी दिलेलं नाही, देणार नाही आहे, कारण की आज मला घाई आहे, तर त्याच्यामुळे मी फटाफट असं मी तोंडाने सांगत आहे ते ते तुम्ही लक्षात ठेवा आणि रिवाईज करा. जर तुम्हाला कधी तुम्हाला वाटत आहे की एवढं एवढं प्रमाण मला समजलं नाही तर डबल तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर मी छान अशी कोथिंबीर काढली माझ्या डब्यामधनं. मी डब्यामध्ये कोथिंबीर ठेवते हप्ताभर काय हप्ताभर काय तर पंधरा दिवस त्याला काहीही होत नाही. मस्त छान अशी निवडून पुसून ठेवून द्यायची डब्यामध्ये. बंद डब्यामध्ये जर ठेवली तर तुमची कोथिंबीर पंधरा पाऊण महिना काहीच होत नाही, खूप मस्त हिरवीगार असते. तर छान मी एवढी एवढी कोथिंबीर घेतली, ती कट करून छान टाकली आणि त्याच्यानंतर मी असे ते पूर्ण बिना पाणी घेता, पाणी घ्यायची गरज नाही आहे, जेवढ्या त्या किसामध्ये थोडंसं पाणी असतं त्याच पाण्याचं प्रमाण घेऊन आपल्याला ते पीठ टाकून आपल्याला करायचं असतं. तुम्हाला वाटत आहे इथे की गोळा थोडासा सैल होत आहे, वडे त्याचे बनणार नाही, कारण की प्रत्येक गृहिणीला एवढा तरी अंदाज असतोच. तर त्याच्यामध्ये थोडंसं अजून पीठ टाकून तुम्ही बाइंडिंग छान अजून करू शकता, म्हणजे छान पिठासारखा गोळा आपल्याला करायचा आहे. त्यानंतर इथे मी तेल गरम करायला ठेवलं. पीठ तर आपलं एकदम रेडी झालं आहे, मळून एकदम रेडी होऊन आहे. तर आता त्याला छोटे छोटे आपल्याला वडे हातात घ्यायचे आहे आणि थापायचे आहे. तुम्ही बघू शकता जेव्हाही मी पीठ घेते तर त्याचे जे तार आहे ते लौकीचे ते तुटत आहे, तर असे तुटले पाहिजे, अशाप्रमाणे आपल्याला पीठ तिथे घालायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, छान असा पोकळ वडा होतो आणि खायला खुसखुशीत होतो एकदम. तर पीठ थोडंसं कमीच वापरा, म्हणजे तुम्हाला ते त्याचे जे तारं आहे याचे lavkiche ते तुमच्या दातामध्ये छान येईल. तर याप्रमाणे मी छान वडा ला थापून घेतलेला हातावरच. हातावर तेल घ्यायची गरज नाही आहे, पाणी घ्यायची गरज नाही आहे, असाच तो थापला जातो. इतके सोपी आणि इझी प्रोसेस आहे, म्हणून एकदम खूप मस्त वाटतात. मुलांना तर एकदम आवडीचा आहे. भरपूर घरी तुमच्याकडे मुलं खात नसेल, भाज्या खात नसेल तर लौकीचा हा प्रकार तुम्ही करा. पराठे तर केलेच असेल, लौकीचा शिरा केला असेल, भरपूर काही पदार्थ आहे, पण जर हा पदार्थ तुम्ही जर केला तुमचे मुलं खूप आवडीने खातील. आमच्याकडे वड्याला छिद्र पाडतात, जोपर्यंत छिद्र पाडत नाही तोपर्यंत तेलात घालत नाही. आमच्याकडे ही पद्धतच आहे. बिना म्हणतात ना ते बिना भोकेचा वडा आमच्याकडे ठेवत नाही त्याच्यामुळे. तर इथे मी छान असे दोन ते तीन वडे मी करून घेतले आणि जेवढे वडे करायचे तेवढे वडे तुम्ही करून ठेवा, नंतर तेलात सोडा. जेवढे तुमच्या तेलामध्ये मावेल एवढं करा, जेणेकरून त्यांना ते शिजताना थोडीशी जागा पण पाहिजे. तर थोडंसं त्याच प्रमाणानुसार तुम्ही वडे तिथे टाका. तर इथे मी तीन वडे टाकले आणि अलगदच छान मी असे त्याला थोडेसे सेट होऊ दिले तेलामध्ये आणि मोठ्याच आचवर मी ते तळले, कारण की तांदळाचं पीठ हे लवकर शिजून येतं, तर मैदा वगैरे नाही आहे तर ते, ते खूप वेळपर्यंत शिजवावं लागतं. फटाफट हे वडे होतात. जर कोणी आलं असेल पाहुणे वगैरे घरी आणि त्यांना गरम गरम असं काही नाश्त्याचं द्यायचं असेल तर खूप अप्रतिम आहे. फटाकसे तुम्ही करून सगळं जेव्हाच्या तेव्हा इन्स्टंट रेडी करून देऊ शकता आणि करून पण पीठ ठेवू शकता तुम्ही फ्रीजमध्ये किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी पण ते करू शकता. पण त्यात काय होईल, थोडंसं तेल जास्त पिणार, त्याच्यामुळे काय होतं, जर इन्स्टंट जेव्हाच्या तेव्हाच जर तुम्ही करून जर खाल्लं तर खूप अप्रतिम होते आणि खूप खायला सुंदर लागते. तेव्हा पण छान वाटते, पण जरा तेल जास्त पिते, त्याच्यामुळे काय होतं ऑइली ऑइली तेल पिल्यासारखं असं ते आपल्याला फील होतं. त्याच्यामुळे काय आहे, हे कुठलेही वडे, पपईचे वडे असो की हे वडे असो, थोडंसं जेव्हाच्या तेव्हा भिजवून जर तुम्ही केले तर त्याला तेल कमी पण पिल आणि छान व्यवस्थित तुमच्या तोंडा पोटामध्ये ते तेल पण एक्झिट जाणार नाही. खूप असे मस्त सोनेरी कलरचे वडे मी असे तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. छान सोनेरी सोनेरी कलर झाली. दुसरी पण बॅच मी टाकली टाकणार आहे आणि ती पण तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता वडा किती छान थोडासा फुलला आहे, आतमधून पोकळ झालेला आहे, साबुदाण्याच्या वड्यासारखेच पोकळ होतात. दुसरी बॅच मी तळून घेतली. आता आपण चटणीसोबत सर्व करूया. ही चटणी माझी ऑलरेडी होती, मी ग्रीन चटणी ऑलरेडी केलेली होती, तर मी थोडीशी ग्रीन चटणीसोबतच दिली. तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण तुम्ही खाऊ शकता. खूप अप्रपन अप्रतिम लागते आणि एवढे चवीचे टेस्टी लागतात की नाही, खूप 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 मुलं खूप आवडीने खातील, तुमचे घरचेसुद्धा आवडीने खातील. आणि संडेचा एक मस्त असा नाश्ता म्हणून भन्नाट हा पदार्थ आहे, तर नक्की करून बघा घरी.
रेसिपी आवडली असेल, आवडली तर असेलच सगळ्यांना, तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणी नवीन असेल चॅनलवर तर नवीन असल्यानंतर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेट द्या. काय काय पदार्थ तुम्हाला आवडतील ते मला सांगा. तुम्ही बघू शकता वडा खूप छानच आतमधून पोकळ झाला. आणखी तुम्हाला माझ्याकडून कुठल्या रेसिपीज हव्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा, मी त्या नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करील. आणि असंच प्रेम देत राहा मला छान छान आणि व्ह्यूज प्लीज प्लीज थोडंसं जास्त बघा आणि प्लीज नक्की नक्की सबस्क्राईब करा.